तिला बातमी येते शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांच्या संदर्भातली. त्यांचं चप्पलमार प्रकरण समोर आलेलं होतं आणि आता एअर इंडियाकडनं त्यांचं परतीचं तिकीट जे आज दुपारी सव्वा चारचं होतं दिल्ली पुणे या फ्लाईटचं, ते रद्द करण्यात आलंय. प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत आपले प्रतिनिधी. प्रशांत, काय अपडेट्स मिळतात या संदर्भात?
अश्विन, खरं तर विमान कंपन्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये कालपासूनच अगदी कडक भूमिका घेतल्याचं दिसत आहे. कारण सगळ्या असोसिएशन ज्या आहेत, असोसिएशन ऑफ इंडियन एअरलाईन्स, त्यांनी खासदार रवी गायकवाड यांना बॅन केलेलं होतं.
हो,
आणि आज सकाळी आपण जसं पाहिलं की एबीपी माझाशी बोलताना त्यांनी परत एकदा ठणकावलं होतं की मी माझं तिकीट बुक आहे सव्वा चार वाजताचं संध्याकाळी आणि याच तिकिटानं मी दिल्लीहून पुण्याला जाणार आहे, तर एअर इंडिया माझं तिकीट कसं काय कॅन्सल करू शकतं, अशा पद्धतीचा सवाल ते विचारत होते. मात्र एअर इंडियानं आता त्यांचं तिकीट जे आहे ते कॅन्सल केलेलं आहे आणि कंपनीला जे अधिकार आहेत विमान कंपन्यांना अशा पद्धतीने प्रवाशांचं तिकीट रद्द करण्यासंदर्भातले, त्याचं कारण दिलं जात आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी हे तिकीट जे आहे ते रद्द केलेलं आहे.
बर, हम्म हम्म
आता हे पाहणं औत्सुक्याचं असेल की रवी गायकवाड आता पुढचा पवित्रा नेमका काय घेत आहेत, कारण इतर कंपन्यांच्या माध्यमातून जरी त्यांनी जायचा प्रयत्न केला तरी असोसिएशननं एकदा अशी भूमिका घेतल्यानंतर त्यांना परत जाता येईल का दिल्लीला विमानानं, पुण्याला विमानानं, हे हे पाहणं देखील महत्वाचं असेल. अश्विन.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.